नमस्कार मित्रांनो, namarata's Creation या माझ्या चॅनल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मोत्याचे सुंदर सोपेसे सुंदर फूल शिकणार आहे. तर ते फूल बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. पांढरे मोती, रंगीत मोती, रंगीत मोती दोन प्रकारचे घेतले आणि पांढरे मोती हे तिघे सहा नंबरचे मोती आहे. नायलॉन धागा घेतला आहे, कात्री घेतली आहे, सुई घेतली आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तसेच उद्या आपले गणेश चतुर्थी, आपल्याकडे गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे. तर गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा देते आणि व्हिडिओला सुरुवात करते. चला तर मग आपण आता फुल बनवायला सुरुवात करूया. हे पहा, धागा घेतलेला आहे, सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे, धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे आणि आठ पांढरे मोती धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे. आता आपल्याला या आठ मोत्यांचा गोल बनवायचा आहे. हा असा गोल आपण बनवून घेतला पहा. आणि आता आपण सगळ्या मोत्यांमधनं सुई एकदा बाहेर काढून घेऊ. ही अशी सुई मी बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतलेला आहे. हे पहा, हा असा आपला इथे गोल तयार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, धाग्यामध्ये एक रंगीत मोती घ्यायचा आहे. हा एक रंगीत मोती घेतला, तीन पांढरे मोती घ्यायचे आहे आणि एक रंगीत मोती, एक रंगीत मोती, तीन पांढरे मोती आणि एक रंगीत मोती, असे आपण एकूण पाच मोती धाग्यात ओवून घेतले पहा. आणि आता आपण ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच मोत्यातून आपल्याला सुई परत बाहेर काढायची आहे त्याच दिशेने. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे, धागा ओढून घ्यायचा आहे. आणि आता परत आपण त्याच्या पुढच्या मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढून घेणार आहे. आणि आता परत आपल्याला एक रंगीत आणि तीन पांढरे असे चार मोती आता ओवायचे. सुरुवातीला आपण एक रंगीत, तीन पांढरे, एक रंगीत असे पाच मोती ओवून घेतले. आता आपण एक रंगीत आणि तीन पांढरे असे चार मोती धाग्यामध्ये ओवून घेतले आहे पहा. हे असे चार मोती ओवून घेतल्यानंतर हा जो रंगीत मोती आहे ह्याच्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे, धागा ओढून घ्यायचा आहे. आणि परत आता पुढच्या मोत्यातून सुई आपण बाहेर काढून घेणार आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतली पहा.
धागा ओढून घेतला आहे. आणि आता परत आपल्याला एक रंगीत मोती, तीन पांढरे मोती अशा आपल्याला आठ पाकळ्या बनवायच्या आहे. एक रंगीत, तीन पांढरे असे आपण चार मोती धाग्यामध्ये ओवून घेतले आहे. आणि आता परत हा जो रंगीत मोती राणी कलरचा त्याच्यातून आपल्याला सुई अशी वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. अशी सुई बाहेर काढल्यानंतर परत एक आणि दोन ह्या दोन मोत्यातून आपल्याला सुई अशी बाहेर काढायची आहे. पहा, असंच आपल्याला असं इथपर्यंत करायचं आहे. तर तुमच्या लक्षात आता हे आलंच असेल, इथपर्यंत तुम्ही करून पहा. मी तुम्हाला पुढचा भाग दाखवते कसा करायचा ते. हे पहा, हा माझा एवढा भाग तयार झालेला आहे फुलाचा. आता मी सुईमध्ये परत हा दोरा ओवून घेतलेला आहे. आपण मी इथपर्यंत केलं. आता आपल्याला पुढचा भाग काप करायचा आहे, कसा करायचा ते हे पहा. हा एवढा भाग माझा फुलाचा झालेला आहे. आणि आता आपल्याला काय करायचं, आता ही शेवटची पाकळी फुलाची बनवायची आहे. तर मी काय केलं, ह्या फुलातून सुई बाहेर काढली, ह्या फुल ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली, ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली, ह्या ह्या तिघही मोत्यातून मी सुई बाहेर काढली आहे. पहा, हा धागा दिसतो आहे. आता आपल्याला परत तीन पांढरे मोती धाग्यामध्ये ओवून घ्यायचे आहे. हे पहा, मी हे तीन पांढरे मोती धाग्यात ओवून घेतलेले आहे. आणि आता परत आपल्याला हा जो एक रंगीत मोती आहे ह्याच्यातून सुई वरती काढायची. ही अशी सुई आपण वरती काढली आणि धागा ओढून घेतलेला आहे. हे असं इथे आपलं एक फूल तयार झालं. पहा, आता आपल्याला पुढची स्टेप करायची. ही एक स्टेप केली, ही दुसरी, आता तिसरी स्टेप आपल्याला बनवायची आहे. तर ती कशी बनवायची पहा. आता मी ह्या एका पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढते. पहा, हा एक पांढरा मोती, हा एक पांढरा मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढायची आपल्याला. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली आणि धागा ओढून घ्यायचा आहे. हा धागा ओढून घेतला आणि आता हा एक रंगीत मोती, त्याच्यातूनही सुई बाहेर काढली.
आणि त्याच्या पुढचे दोन पांढरे मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढायची. पहा, हा एक पांढरा मोती आणि हा सेंटरमधला एक मोती, अशी ह्या दोन मोत्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली आणि आता इथे आपल्याला तीन रंगीत मोती ओवायचे. आता मी तो ग्रीन कलर घेतलेला आहे. पहा, आता मी हे तीन ग्रीन कलरचे मोती घेते. पहा, हे तीन मोती ओवून घेतले आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्या मोत्यातूनच सुई बाहेर काढायची ही अशी. आणि इथे आपली ही डिझाईन तयार झाली. पहा, ही अशी डिझाईन आपल्याला इथपर्यंत बनवायची आहे. तर आता आपण काय करणार आहे, ह्या तीन मोत्यातून सुई बाहेर काढून घेऊ. परत सेंटरमधल्या मोत्यात सुई आली आपली, ही अशी सुई आली. परत आपल्याला तीन ग्रीन मोती ओवून घ्यायचे आहे. हे तीन मोती ओवून घेतले आणि परत आपण ह्या एका पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढली. परत आपण पुढच्या सेंटरमधल्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. हे पहा, परत आपल्याला तीन रंगीत मोती ओवून घ्यायचे आहे आणि परत ह्या सेंटरमधल्या मोत्यातूनच सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. हे पहा, आणि परत आता आपण ह्या पुढच्या दोन पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढून ह्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. परत आपल्याला तीन ग्रीन मोती ओवून घ्यायचे आहे. हे तीन ग्रीन मोती ओवून घेतले आणि आता परत आपण ह्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढली. परत आता आपण एक दोन तीन ह्या तीन मोत्यातनं सुई बाहेर काढतो आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली. परत आपल्याला तीन ग्रीन मोती ओवून घ्यायचे आहे. हे तीन मोती ओवून घेतले आणि ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. ह्या पाकळीतला हा मधला मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली. परत आता आपण एक दोन तीन ह्या तीन मोत्यातनं सुई बाहेर काढू. एक दोन तीन ह्या तीन मोत्यातनं सुई बाहेर काढली. आपलं फूल इथे तयार होत आलेलं आहे. पहा, परत आपल्याला तीन ग्रीन मोती ओवून घ्यायचे आहे.
हे तीन मोती ओवून घेतले आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच मोत्यातून सुई आपल्याला परत बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढून घेतली पहा, धागा ओढून घेतला आणि परत आता एक दोन तीन ह्या तीन मोत्यातनं सुई बाहेर काढायची, सेंटरमधल्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. पहा ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतलेला आहे आणि आता परत आपल्याला तीन मोती धाग्यात ओवून घ्यायचे आहे. हे तीन मोती ओवून घेतले. परत आपण ह्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढली, परत एक दोन तीन हे आता आपली शेवटची पाकळी आहे. पहा ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढली आणि ह्या सेंटरमधला मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता परत आपण तीन मोती धाग्यात ओवून घेऊ. हे तीन मोती ओवून घेतले आणि परत आता आपण ह्या एका मोत्यातनं मधल्या मोत्यातून धागा काढला, त्याच्यातूनच सुई बाहेर काढली. पहा हे असं सुंदर असं फूल आपलं इथे तयार झालेलं आहे. आणि आता आपण ह्या एका पांढऱ्या मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढली आणि हा राणी कलरचा मोती ह्याच्यातून पण सुई बाहेर काढली. पहा ही अशी सुई बाहेर काढली आणि आता इथे आपण गाठ पाडून घेऊ. अशा प्रकारे आपलं सुंदर असं फूल इथे तयार झालेलं आहे. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेणार आहे. हे पहा अशा प्रकारे आपले सुंदर असे मोत्याचे फुलं इथे तयार झालेले आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.